हाय फ्रेंड, माझं नाव राजू आहे. मी एका खेडेगावातील सामान्य कुटुंबातला मुलगा आहे. माझं वय तीस वर्षे झालं होतं, पण अजूनही लग्न जमतच नव्हतं. माझे आईबाबा थकले होते. यामुळे त्यांना वाटायचं आपल्या पोराचं लग्न लवकर व्हावं म्हणजे आपल्याला खूप आधार होईल. आईवडिलांचे हातपाय चालत होते तोपर्यंत आमची थोडीफार शेतजमीन करत होते, पण आता तेही त्यांना जमत नव्हतं. यामुळे मी दोन पैशाचं कुठेतरी काम करायचो आणि त्यांचा सांभाळ करायचो. मलाही वाटायचं आपलं वय झालंय, यामुळे एकाचे दोन हात झालेले केव्हाही चांगलेच. मी कॉलेजला एका तालुक्याच्या ठिकाणी राहत होतो. त्यावेळी माझं मंजुळा नावाच्या मुलीबरोबर थोडं जुळलं होतं. पण आमच्या दोघांचं जेव्हा तिच्या आईबाबांना समजलं तेव्हा त्यांनी मला घरी बोलावून घेतलं आणि चांगलाच चोप दिला होता. तेव्हापासून माझ्या माझी कोणत्या मुलीकडे पाहण्याची हिंमत होत नव्हती. लग्नाचे वय होऊनही लग्न जमत नाही आणि नोकरीही नाही, यामुळे माझे मित्र मला खूप चिडवायचे आणि टिंगलही करायचे. मला राग आला तरी मी त्यांना उत्तर देत नव्हतो, कारण मी माझ्या नशिबाला दोष देत होतो. आई वडील मला म्हणायचे, आता तुला कोणी पोरगी देणार नाही, तू असं राहशील असंच दिसतंय, यामुळे एखादी गोरगरिबाची मुलगी तरी पहा, असं आईवडिलांनी मला मुलीला घरी आणण्याचे स्वातंत्र्य दिलं होतं. पण यासाठी एकही मुलगी तयार होत नव्हती. एके दिवशी मी फिरत फिरत माझ्या मित्राच्या गावाला गेलो होतो. त्यांच्या शेजारी एक खूप सुंदर दिसणारी महिला राहत होती. ती अगदी एकटीच होती. ती सकाळी दहा वाजता कुठेतरी बाहेर जायची आणि संध्याकाळी घरी यायची. तिने लोकांना सांगितले होते की ती एक विधवा आहे आणि लग्नानंतर काही दिवसातच तिचा नवरा देवाघरी गेला आहे. माझ्यापेक्षा ती पाच वर्षांनी मोठी होती. ती सडपातळ आणि दिसायला खूप सुंदर होती. यामुळे मी त्या क्षणी मनात विचार केला की या बाईला आपण आपल्याशी लग्न करण्यासाठी सांगावं, म्हणजे आपल्यालाही बायको मिळेल. माझ्या मित्राला तिच्याविषयी विचारल्यावर तो म्हणाला, मित्रा बघ, तुझ्या हातात आली तर तुझं तू बघ, तुझ्या हातात आली तर कर तिच्याशी लग्न आणि हो एकदाचा मोकळा. ती विधवा आहे म्हणून काय झालं, पण दिसायला तर खूप सुंदर आहे ना. माझ्या मित्राने मला असा सल्ला दिल्यावर मी काही दिवस त्याच्याकडेच राहिलो आणि त्या विधवा बाईला पटवू लागलो. हळूहळू आमच्या खूप जवळीक वाढू लागली होती. सुरुवातीला ती मला खूप गोड बोलायची आणि म्हणायची, माझ्याही आयुष्यात तुझ्यासारखा एखादा तरुण पोरगा पाहिजे होता, म्हणजे मी माझं जीवन आणखी समृद्ध झालं असतं. मला जे बोलायचं होतं तेच तिने आधी सांगितल्यामुळे मला वाटलं आता शंभर टक्के ही बाई आपल्याशी लग्न करेल, यात काही शंकाच नाही. आमच्यात खूप जवळीक निर्माण झाल्यावर माझा मित्र म्हणाला, एवढे दिवस नको लावू, तुमच्या दोघांचा विषय झाला असेल तर तुम्ही दोघे लग्न करून घ्या, कारण ती दिसायला सुंदर आहे, यामुळे दुसरा पुरुष तिच्या मागे लागू शकतो. मित्राच्या या सल्ल्यामुळे मी तिला एक दिवस स्पष्टपणे म्हणालो, हे बघ छाया, तू मला खूप पसंत आहेस आणि मी तुला खूप पसंत आहे. यामुळे तू माझ्याशी लग्न कर. माझ्या आईबाब माझे आईबाब आईबाबा खूप थकले आहेत. त्यांना आता तुझ्यासारख्या सुनेची खूप गरज आहे. या वयात त्यांना खूप सुख मिळणं मिळालं नाही तर ते मला कदाचित माफही करणार नाहीत. माझ्या या विनंतीला मान देऊन छायाने होकारार्थी मान हलवली होती. आमचं लग्न ठरलं होतं म्हणून मी आदल्या दिवशी माझ्या आईबाबांना कल्पना दिली होती. दुसऱ्या दिवशी एका मंदिरात माझा मित्र, माझे आईबाबा आणि माझी होणारी बायको छाया एवढेच लग्नासाठी आलो होतो. मंदिरातील एका एका पुजाऱ्याकडून आम्ही आमचं लग्न लावून घेतलं होतं. लग्न झाल्यानंतर पहिल्या दिवशी पहिल्या दिवशी स्वप्न मी वर्ष पहिल्या दिवशीचं स्वप्न मी खूप वर्षापासून रंगत होतो आणि ते आज पूर्ण करणार होतो. लग्नानंतर मी जेव्हा छायाला घरी आणलं तेव्हा आमच्या भावकीतले लोक खूप नाराज झाले आणि मला नावेही ठेवू लागले. पण मी खंबीर होतो आणि कोणाकडेही लक्ष दिलं नाही, कारण मला घरामध्ये बायको आणणं खूप गरजेचं होतं. छाया दिसायला सुंदर होती म्हणून लोकांना वाटायचं एवढ्या वयाच्या मुलाला एवढी सुंदर बायको कसं काय मिळाली असेल. उशिराने का होईना आपल्याला सून मिळाली आहे म्हणून माझे आईबाबाही चांगले खुश झाले होते. त्यांना वाटायचं आता आपल्याला माता आपला आता आपल्या म्हातारपणात मोठा आधार मिळेल. लग्न झाल्यापासून छाया देखील माझ्यावर खूप प्रेम करत होती. मी तिला जाणून दिलं नाही की ती एक विधवा आहे. याविषयी मी तिला खूप समजावत असे. घरातील सर्व विधी पार पडल्यावर आज आमच्या मिलनाचा पहिलाच दिवस होता. तेव्हा मी खूप खुश झालो होतो. मला वाटलं की उशिराने का होईना आपल्याला कोणत्या तरी देव पावला ते बरं झालं. छायासारखी सुंदर मुलगी आपल्याला बायको म्हणून मिळाली आहे. संध्याकाळ झाल्यावर माझे आईबाबा झोपी गेले. घराचा दरवाजा बंद करून मी छायाजवळ झोपण्यासाठी रूममध्ये आलो होतो. आमचा पहिलाच दिवस असल्यामुळे तीही खूप एक्साइट होती. आमचे वरचं सगळं झाल्यावर जेव्हा तिने वस्त्र काढले आणि मी पाहिलं तेव्हा माझ्या पायाखालची जमीनच सरकली होती, कारण छायामध्ये बाईचे लक्षण नव्हते. यामुळे मला काय करावं काही सुचत नव्हतं. ते पाहून मी फक्त डोक्याला हात लावून बसलो होतो. पण छाया मला त्या कामासाठी जवळ ओढत होती. पण मी ते पाहिल्यामुळे मला काही तिच्याजवळ जाऊ वाटलं नाही. त्या रात्री ती खूपच नाराज झाली होती. पण माझी समस्या मी आता कोणाला सांगू हा प्रश्न मला पडला होता. दुसऱ्या दिवशी मी माझ्या मित्राला सहज फोन लावला आणि तिच्याविषयी सर्व काही सांगितले. तेव्हा तो म्हणाला, सॉरी हां राजू, अरे ती छाया एक विधवा म्हणून राहत आहे आणि ती पुरुषाला अशीच फसवत आहे. आतापर्यंत तिने दोन पुरुषांना असेच फसवलेलं आहे आणि तू तिसरा आहेस. त्याच्या या बोलण्यावर मी त्याच्यावर खूप रागावलो आणि म्हणालो, अरे मित्रा, तुला हे आधीच माहीत होतं तर तू मला का नाही सांगितलंस? माझ्या मनातील इच्छा आकांक्षावर तू पाणी टाकलं आहेस.
माझा मित्र म्हणाला, झालं ते जाऊ दे रे, तिला आता सोडून दे. तिच्या अंगाला हात लावशील तर ती तुला सोडणार नाही. त्यामुळे तू काही दिवस तिच्यापासून दूर निघून जा. पहिल्याच दिवशीचा अनुभव आणि माझ्या मित्राचं असं बोलणं झाल्यामुळे मी तिला सकाळीच तिच्या गावाकडे आणून सोडलं होतं. माझ्या या चुकीमुळे माझी सर्वत्र बदनामी झाली होती. कसाबसा मी तिच्या तावडीतून सुटलो होतो. मी निश्चय केला की आता आपण लग्नाचा विषय डोक्यातून काढून टाकायचा आणि आपल्या परीने जेवढे होईल तेवढे आपल्या आईबाबांचं करायचं आणि आपले आयुष्य असंच काढायचं. माझ्या आईबाबांना असं समजल्यावर आणखी त्यांना धक्का बसला. तरीही त्यांनी मला धीर दिला आणि म्हणाले, हे बघ बाळा, अशा चुका या होत असतात. तू नाराज होऊ नकोस. यानंतरही तुला एखादी सुंदर बायको मिळू शकते. माझ्या आईबाबांनी असा मला धीर दिल्यामुळे मी अतिशय शांत होऊन त्यांना म्हणालो, मला माफ करा, आता मी लग्न करणार नाही. तरीही तुमची सेवा अशीच करून दाखवेल की आपल्या भावकीतले लोक आणि समाजातील लोकांनी माझं कौतुकच केलं पाहिजे.